Good morning. परमने पण गुड मॉर्निंग केलं. आता मी रेडी होताना दिसते तुम्हाला, याच्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की ही कुठेतरी बाहेर चाललेली आहे. पण मलाही नाही माहिती की मी कुठे चाललेले आहे, कारण आहोंचा फक्त फोन आलेला आणि ते म्हटलेले की रेडी हो, आपल्याला बाहेर जायचंय. तर मग बघूया आता आहो मा आपल्याला कुठे नेतायत, मला कुठे नेताय, काय सरप्राईज देताय ते बघण्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तुम्हाला आम्ही गाडीत बसलेलो दिसतोय याचा अर्थ की आम्ही चाललो आहे कुठेतरी बाहेर. पण कुठे चाललोय हे काही मला अजूनपर्यंत आहोंनी सांगितलेलं नाहीये. फक्त सकाळपासून आवर आपल्याला बाहेर जायचंय, आवर आपल्याला बाहेर जायचंय एवढंच बोलतायत. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की गाडीत शिवाय दिसत नाहीये, तर शिवाय गेलेला आहे स्कूलला, तो येईल दुपारून. इथं दिसतोय परम. परम, आपण कुठे चाललो? भूर. परमला एवढंच माहितीये, भूर. आहो सांगा की आपण कुठे चाललोय. आहो तर अजिबात बोलत नाही. बापरे, तुम्हाला असं वाटेल की आहो खूप गरीब आहे, खूप शांत आहे, हे मुळीच नाही. हा, <laughs> समजेल तुम्हाला काही दिवसात की आहो कसे आहेत. आली होती की नाही चेहऱ्यावर गोड स्माईल, <laughs> ह्याच्यावरून समजून घ्या आहो कसे असतील.
आहो घेऊन गेले आम्हाला एका होम अप्लायन्सच्या शॉपमध्ये की जिथे आम्ही बघत होतो L E D forty three इंचचा. तर तिथले ते भाऊ आम्हाला सगळं समजून सांगत होते की कुठले एल ई डीचे कसे फीचर्स आहेत वगैरे. तर याची साऊंड सिस्टम खूपच छान होती, जी बघून परम आणि आहो खूप खुश होत होते. आणि त्यांनी ठरवलं होतं की आता आपण ही एल ई डी घ्यायची.
आम्ही दोन तास झाले बाहेर फिरतोय. आहोंनी काय घेतलं काय नाही मी ते तुम्हाला थोड्या वेळात सांगतेच. पण इतके बिझी माणूस आहे की कुठे गाडी थांबवून आम्हाला काहीच खाऊ नाही घातलं. हो ना पमा, काही खाऊ नाही दिला ना? ते बाप्पा परम पण सांगतोय काही खाऊ नाही घातलंय. एवढं बिझी असावा का माणसाने बरं तुम्ही सांगा. तुमच्या घरी पण असेच बिझी माणसं आहेत का? नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आमच्या आहोत इकडे बघणार पण नाही आणि स्माइलही देणार नाही. तुम्ही बघितलं की आम्ही बाहेर गेलेलो होतो, आहो काहीतरी सरप्राईज देणार होते ते तुम्हाला माहिती होतं. पण मग आम्ही दुकानात गेल्यावर काय खरेदी केली काय नाही केली हे मी तुम्हाला नाही दाखवू शकले, कारण घरी यायला दीड वाजून गेलेला. त्यानंतर माझा स्वयंपाक बाकी होता, शिवायला अजून स्कूलमधून आणायचं होतं, परम झोपून झोपायला आलेला होता, त्यामुळे मी तेव्हा नाही दाखवू शकले. तर मी तुम्हाला आता दाखवते की आम्ही दुकानामधून काय शॉपिंग केली.
आम्ही आणला आहे एक एल ई डी की जो फोर्टी थ्री इंचचा आहे आणि एक आणला साऊंड सिस्टम.
तुम्ही बघितलं की आम्ही एक एल ई डी आणि साऊंड सिस्टम घेतला. तसं बघायला गेलं तर आमच्याकडे एक टी व्ही होता की तोही चांगला हो चांगला आहे, म्हणजे अजूनही चालू आहे. पण आहोंची इच्छा होती की आपले जे वरती बेडरूम आहेत त्यांच्यामध्ये पण आपण एक हळूहळू फर्निचर बनवायला लागू. पण मी त्यांना म्हणायचे की नको, अजून नको, करू आपण, घेऊ आपण. मी त्यांना सतत नकार देत होते. त्यामुळे त्यांनी मला न सांगता की काय घ्यायचं आहे काय नाही न करता डायरेक्टली दुकानात घेऊन गेले आणि त्यांनी शेवटी एल ई डी घ्यायचं हे ठरवलेलंच होतं. त्यामुळे मी काही त्यांना नाही म्हटले नाही. त्यांना म्हटले ठीक आहे आपण घेऊया. आणि राहिला साऊंड सिस्टमचा प्रश्न, तर त्यांची खूप दिवसापासून म्हणजे जवळपास वर्षभरापासून त्यांची इच्छा होती की आपण घरामध्ये एक बेडरूम असा बनवू की जिथे आपल्याला थिएटरचं फिलिंग येईल, तिथे आपल्याला थिएटरसारखं वाटेल की आपण पिक्चर बघू तेव्हा मोठ्याने आवाज होईल, म्हणून त्यांची इच्छा होती. त्यामुळे मी पण काही नाही म्हटले नाही. त्यांना म्हटलं ठीक आहे, तुम्हाला साऊंड सिस्टम घ्यायचा आहे घ्या, तुम्हाला एल ई डी घ्यायचा आहे घ्या. पण एक कोणतीही बाई असू द्या की घरात एखादी वस्तू असल्यावर ती पटकन आपल्या नवऱ्याला हो म्हणतच नाही. त्यामुळे तशी मी आहे की मी लवकर त्यांना हो म्हणत नव्हते की आपण घेऊ घेऊ करू असं. त्यामुळे त्यांनी मला अचानक दुकानात नेलं आणि सरप्राईज म्हणून टी व्ही घेतला. बाकी काही नाही, ते हॅप्पी आहे तर मी पण हॅप्पी आहे. तसं तुम्हाला दाखवलं मी की आम्ही टी व्ही आणि साऊंड सिस्टम आणला आहे आणि टी व्हीच्या फिटिंगसाठी ते लोक येणार आहेत दोन दिवसामध्ये. दोन दिवसात ते आले की मग तुम्हाला मी दाखवते की आमचा टी व्ही आम्ही आणलेला कसा आहे काय आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका. आणि आमचे असेच व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला
लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय कर.
परम
Bye.
Bye.
Good night.
Param तू काय बाय नाही म्हणत आहे?
बाय बोल ना. बाय.